रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
आज अंधारेबाईंचा विषय, त्यामुळे खास सुरुवातीलाच प्रभू श्री रामांचं भजन लावलं, म्हणजे या व्हिडिओला कोणाची नजर लागू नये. मित्रांनो, नुकताच तुम्ही जो छोटासा व्हिडिओ बघितला तो प्रभू श्री रामांच्या मूळ भजनामधली एक छोटीशी क्लिप होती. पवित्र मूळ राम भजन हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन नक्की ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा, त्यांना शिकवा. आपलं धर्म, शास्त्र, नीती आणि संस्कार आपल्यालाही माहीत पाहिजेत, पुढच्या पिढीलाही माहीत पाहिजेत. म्हणजे उद्या चालून कोणी जर प्रभू श्री रामाची टिंगल टवाळी केली आणि अंधारेबाईंसारखा त्यांच्या चारित्र्यावर जर संशय व्यक्त केला तर अशांना चोख उत्तर तिथल्या तिथेच आपल्याला देता येऊ शकेल. म्हणूनच आपल्या महान धर्म आणि संस्कृतीचा हा वारसा आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा द्या. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र रामभजन आणि महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र सुद्धा नक्की ऐका, पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आणि धर्मशास्त्र, नीती, संस्कार यांवरचे आमचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सुषमा अंधारे यांचं म्हणणं असं आहे की मला सुरक्षा हवी आहे. nagpur विमानतळावर माझ्यासोबत जी घटना घडलेली आहे ती बघता आता सरकारने मला सुरक्षा दिलीच पाहिजे. मात्र त्यांनी आपल्यासोबत घडलेली नेमकी घटना काय घडलेली आहे हे सांगत असताना स्वतःच स्वतःच हस करून घेतलेलं आहे आणि म्हणूनच त्यांच्या ह्या हास्यास्पद विधानांची हास्य जत्रा आता काही क्षणांमध्येच तुम्ही बघणार आहात. खास तुमच्यासाठी हा हास्य जत्रेचा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. चला सुरू करूया अंधारातल्या हास्य जत्रेला.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
त्या मला सोडायला आल्या होत्या.
अच्छा,
एका व्यक्तीने, ज्याची साधारण सहा फूट उंची आहे, समोरून अर्ध टक्कल आहे, ज्याचे एक गोल गोलाकार असा कुंकाचा टिकला कपाळावर लावलेला, तो बोलत होता.
ठीक है, ठीक है, क्या
ठीक है.
जनरली जर कोणी रागात बोलत असेल तर आपण त्याला रिप्लाय करताना थोडे अलर्ट मोडला असू.
यही नहीं, अभी और सुनिए.
परंतु तो अतिशय हसून बोलत होता, त्यामुळे मी खूपच बेसावध.
अच्छा.
मी म्हटलं, दादा मी बोलते तुमच्याशी, मी जरा माझं I card आणि तिकीट शोधत आहे.
अच्छा.
मी सेक्युरिटी गार्डच्या डिपार्चर गेटच्या क्रमांक एक वर थांबलेली. आणि मी माझं तिकीट आणि माझं I card शोधत आहे.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
एवढ्या वेळामध्ये त्याने दोन तीन हाका मारल्या, अहो ताई तुमच्याशी बोलायचंय, तुमच्याशी बोलायचंय.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
तर मला वाटलं कदाचित त्याला सेल्फी वगैरे घ्यायची असेल किंवा अजून काही बोलायचं असेल. म्हटलं दादा थांबा, मी दोन मिनिटांनी बोलते तुमच्याशी.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ, मैं राजनाथ सिंह से गुजारिश करता हूँ, मैं संबित पात्रा से गुजारिश करता.
आणि त्यानंतर हसत हसत त्याने, म्हणजे त्याचा चेहरा एकदम हसरा चेहरा होता, पण हसत त्याने बोलायला सुरुवात केली आणि तो म्हणाला, काय माज आलाय का?
अच्छा,
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
हिशोबात बोलायचं,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नीट राहायचं.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
मला समजत नव्हतं की तो काय बोलतोय ते. मी पुन्हा एकदा काय म्हणाला काय म्हणाला, तर त्याने, मी तेच सांगतोय तुम्हाला, नीट राहायचं.
अरे कहना क्या चाहते हो?
फार बोलायचं नाही.
बात तो सही है. <laughs>
बोलणं कसं बंद करायचं आम्हाला कळतं.
अच्छा.
मला समजलं नाही त्याचं बोलणं. आणि मी थोडीशी अग्रेसिव्हली, माझी लहान मुलगी सोबत आहे आणि पहाटेच्या वेळेला एअरपोर्टवर फार चहल पहल नाही, अशा वेळेला आपण काय करावं हे मला अजिबात सुचलं नाही.
कीजिएगा, ये ठीक नहीं हो रहा सर, आप गलत कर रहे हैं सर.
नहीं, मैं गलत नहीं कर रहा हूँ, ये ये मत करो आप.
देखिए मैं खुल के बोल रहा हूँ सर, सॉरी क्षमा चाह, लेकिन आप गलत कर रहे हैं सर. सर, सर ये नहीं होने दूंगा मैं.
क्या होने नहीं दोगे मतलब क्या?
सर ये आपत्तिजनक बात है सर ये.
तेवढ्यातनही मी डेअरिंग करून पुढे गेले.
कभी कभी लगता है कि आप उन्हीं भगवान है.
आणि म्हटलं फार शहाणपण नाही करायचं.
तुमसे ना हो पाएगा.
मलाही कळतं काय करायचंय ते. एवढ्या वेळात तो मागे सरकला.
अच्छा.
एअरपोर्टच्या गेट क्रमांक एक चे जे सेक्युरिटी गार्ड होते, जे आपलं साधारणतः बोर्डिंग पास वगैरे चेक करतात आणि आपला I card check करतात,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
त्यातला एक जण म्हणाला, ताई कोई लुक्का होगा,
कुछ भी कुछ भी.
आप पीछे हटिये. नाही नाही दादा, देखना होगा. एवढं म्हणतानाच तो गाडीमध्ये बसला. पांढऱ्या रंगाच्या इनोवा, बघता बघता ती इनोवा स्टार्ट झाली. जय श्रीरामचा त्याने घोषणा दिली. त्याने जितक्या जोरात जय श्रीरामची घोषणा दिली होती त्याच्या कदाचित दुप्पट आवाजाने त्वेषाने माझा आवाज वाढला आणि मी जय भीम जय संविधानची घोषणा दिली.
हिपोक्रेसी की भी सीमा होती है.
हे सगळं इतक्या वेगात घडलं, याच्यावर आपण लिहावं की लिहू नये असं मला खूपदा वाटून गेलं.
ये फंस गया सी एम.
मात्र जर उद्या काही अजून याच्यापेक्षा जर भयंकर घटना घडली तर आपल्याकडे पुराव्यादाखल गोष्टी असाव्यात, म्हणून मी ही समाज माध्यमावरून माहिती दिली.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
माझं अजूनही म्हणणं आहे, या ठिकाणचे सगळे सीसीटीव्ही फुटेज कलेक्ट केले जावे, कारण ती गाडी पुन्हाही थांबली होती.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है भाई?
मी सकाळी ॲडव्होकेट स्मिता कांबळे यांना आत्ताही बोलायचा प्रयत्न केला. स्मिता कांबळे म्हणाल्या, ती गाडी थांबली, ती थोडीशी पुढे जाऊन परत गेटवर थांबली होती.
जनता को आप मूर्ख समझना बंद कर दीजिए.
जशी स्मिता कांबळेंची गाडी तिथपर्यंत पोहोचली, त्यांनी स्मिता कांबळेकडे बघितलं. त्या माणसाच्या सोबतची दोन माणसं त्यांच्या गाडीजवळ गेली आणि ती म्हणाली की नाही नाही, आपका कुछ नहीं था, आपका कुछ नहीं था, हमको उसको देखना था.
इस प्रकार की बचकाना बातें किसी के गले नहीं उतरती, लोग मजाक उड़ाते हैं.
ही सरळ सरळ म्हणजे एक दमन यंत्रणा आणि हे दबाव तंत्राचं राजकारण आहे.
उफ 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 उफ.
मी गेली पंधरा वीस वर्ष चळवळीत काम करते, त्यामुळे अशा दबाव तंत्राला मी अजिबात भीक घालत नाही. अशा दबाव तंत्राचा माझ्यावर कसलाही परिणाम होणार नाही.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
जर कुणाला असं वाटत असेल की या दबाव तंत्राने मी घाबरून जाईल
क्या
किंवा जर कुणाचा असा समज असेल
क्या बात कर रहे हैं?
की अशा दबाव तंत्रामुळे मी माझं काम बंद करेल, तर असं होणार नाही. गेल्या पंधरा वर्षामध्ये मला कधी जिवंत जाळायचा प्रयत्न झालाय,
यही नहीं, अभी और सुनिए.
कधी माझ्यावर विषप्रयोग झालाय.
कैसा लगा मेरा मजाक?
तर इंदोर मध्य प्रदेशमध्ये माझ्या गाडीवर हल्लेही झाले.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
त्यामुळे माझ्यावरचे हे जीवघेणे हल्ले याच्या आधीही तीन ते चार वेळा झालेले आहेत.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ
आता सुद्धा रात्रीच्या या प्रकाराने मी घाबरलीये का, तर अजिबात घाबरलेली नाही.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है, मुझे अपने घर जाना है.
राहिला प्रश्न मला धमक्या देण्याचा, माझ्यावर दबाव आणण्याचा, माझा आवाज बंद करण्याचा, भलेही रात्रीचा प्रकार हा परभणीशी संबंधित असो
क्यों रे, क्या किया तूने?
किंवा मी आर एस एस आणि भाजपच्या विरोधातली जी थेटपणाने भूमिका घेते त्या थेटपणे घेतलेल्या भूमिकेच्या संबंधाने असो, मी माझ्या भूमिका बदलणार नाही.
अच्छा,
मी माझी आयडिओलॉजी बदलणार नाही.
अच्छा,
मी माझ्या म्हणण्यावर ठाम आहे.
अच्छा.
आणि या सगळ्या दडपशाहीच्या, दमनशाहीच्या विरोधात, अगदी ईव्हीएमच्या विरोधातला लढाही मी माझा चालू ठेवेल.
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया.
मी पुन्हा एकदा एवढंच सांगेल की माझ्यासाठी पॉलिटिकली करेक्ट राहण्यापेक्षा सुद्धा सोशली करेक्ट राहणं अधिक महत्वाचं आहे.
अरे तुम्हारी खोपड़ी में भेजा है कि भजिया है?
मी माझं सोशली करेक्ट राहणं आणि माझ्या तत्वांशी प्रामाणिक असणं अजिबात सोडणार नाही.
श्रीकांत शिंदेने हनुमान चालीसा म्हटली म्हटली हनुमान चालीसा म्हटल्याने भारतातले किती प्रश्न सुटले सांगा मला. जर हनुमान चालीसा म्हणल्याने समृद्धी महामार्गावरचे सत्तावीस मेलेले जीव पुन्हा परत येणार असतील तर निश्चितपणे आम्ही श्रीकांत शिंदेच्या हनुमान चालीसा म्हणण्याचं स्वागत करू. तिकडे हनुमान चालीसा पाठ करण्यापेक्षा आणि त्याच्यामध्ये एनर्जी घालवण्यापेक्षा बिस्मिल्लाह रहमान रहीम, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल रहमान रहीम, लीला लीला लीलाल्लाह मोहम्मद या रसूलुल्लाह. यह आयत जिस इस्लाम ने कही थी उस इस्लाम ने कहा था कि सच्चा मुसलमान वो होता है जो दिन में पांच बार की नमाज अदा करता है.
नहीं नहीं,
दीदी वाह, दीदी दीदी दीदी.
मराठा क्रांती मोर्चाच्या आमच्या म्होरक्यांनी भावांनी समजून घ्यायचंय की भावांनो, मराठा हे फक्त महाराष्ट्रातच आहे, फक्त महाराष्ट्रात, सतरा तिकडाचे. हा, त्यामुळे अॅट्रॉसिटी रद्द होणार नाही. मला लय कॉन्फिडन्स आहे. दादा, दुसरा व्हिडिओ नीट चालतोय का बघा. राम आणि कृष्ण हे थोतांड आहे. मी रामाला आणि कृष्णाला मानणार नाही, सांगितलंच गेलं. काय मानायचं कारण नाही रामाला आणि कृष्णाला. रामासारखा नवरा काही परवडत नाही.
सात महिन्याच्या गरोदर सीतामाईला जो जंगलात सोडून देतो असा नवरा कुणाला चालेल जो गरोदर बायकोला जंगलात सोडून देईल? अहो राम राम, चौदा वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. हा? मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं?
राम की बात हो गई, अभी काम की बात करो. ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. आणि हेच तर आमचं हिंदुत्व आहे.
उद्धव ठाकरे बोंबा मारतायत की दही हंडी आम्ही साजरी करणारच. अरे कर की, एकदा काय शंभर वेळा कर, फक्त सगळ्यातल्या तळातल्या थरात तू उभा राहा आणि शेंड्यावरच्या थराला तुझा पोरगा आदित्य ठाकरे उभा कर आणि खेळ काय दहीहंडी खेळायची.
Rupees one hundred received on PhonePe.
येणारा मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे असणार. शरद पवारांनी ते लय माहीर बर का असले पिले सोडण्यात. बघा, पहिलं पिलू सोडलं बाहेरून पाठिंबा देतो, आता पिलू सोडलं सहा महिन्यात पडल. हा काय पद्धत आहे? ह्याला मेला का नाही ह्याचा कुठलाच अवयव नाही, ह्याचा फक्त मेंदू लॅबोरेटरीत ठेवायचा, बाकी काहीच नाही.
Rupees one hundred received on PhonePe.
आदरणीय पवार साहेब, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, शतकातला नेता म्हणूनही आपला एक वेगळा उल्लेख आहे. एक नेतृत्व, दोन वक्तृत्व, तीन विचारधारा, चार संघटन कौशल्य. आपल्या ठाई या चारही गुणांचा संगम आहे हे सत्य महाराष्ट्रात काय भारतातला कोणीही नाकारू शकत नाही.
पैसे वालों की, mumbai की ना दिल्ली वालों की.
सुषमा अंधारे यांचं म्हणणं जे काही आहे ते अत्यंत हास्यास्पद तुम्हाला सुद्धा वाटलंच असेल मित्रांनो. विमानतळावर सेक्युरिटी नसते असं सुषमा अंधारे म्हणतात. सुषमा अंधारे असंही म्हणतात की मी त्या माणसाचा चेहरा बघितलेला आहे, शिवाय माझ्या कांबळे नावाच्या वकील मैत्रिणीने देखील त्या माणसाच्या दोन माणसांना बघितलेलं आहे, त्यांच्याशी बोलणं सुद्धा झालेलं आहे. पण एवढं सगळं झालेलं असताना अजूनही सुषमा अंधारे यांनी पोलीस कंप्लेंट का दाखल केलेली नाहीये? खरं तर सुषमा अंधारे यांनी जी घटना सांगितली आहे ती सगळीच हास्यास्पद आहे, कारण जो व्यक्ती हसत मुखाने त्यांच्याशी बोलतोय तो त्यांना धमक्या देतोय असं सुषमा अंधारे यांना का बरं वाटावं? हसत हसत त्यांना कदाचित तो व्यक्ती असंही बोलला असेल की ताई, आमच्या हिंदू देवी देवतांवर तुम्ही जी टीका करता ना ती आम्हाला आवडत नाही, कृपा करून असं काही करत जाऊ नका. उद्धव ठाकरे यांचं गुणगान गाण्यासाठी त्यांना प्रभू शिवराय किंवा प्रभू श्रीराम यांच्या उपमा देणं बंद करा. हा जो थिल्लरपणा महाराष्ट्रामध्ये तुम्ही आणि भोंगा राऊतांनी सुरू केलेला आहे तो ताबडतोब बंद करा, आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. कदाचित हे सांगण्यासाठी ती व्यक्ती सुषमा अंधारे यांच्याकडे गेली असावी. सुषमा अंधारे यांचं असंही म्हणणं आहे की ती व्यक्ती माझ्याकडे आली, मला असं वाटलं की ते माझ्यासोबत फोटो काढायला आलेले आहेत. अहो, यांच्यासोबत सेल्फी कोण घेणार?
असा कोणता माणूस आहे ज्याला असं वाटतं की सुषमा अंधारे यांच्यासोबत मी सेल्फी घ्यावी आणि ती सोशल मीडियावर टाकावी? हेच मुळात खूप हास्यास्पद आहे. एकंदर काय मित्रांनो, सुषमा अंधारे यांची ही सगळी विधानं अत्यंत हास्यास्पद आहेत, त्यामुळे यांना कोणीही सिरियसली घेत नाही, गांभीर्याने घेत नाही. हिंदू देवी देवतांवर इतकी नालायकपणे टीका करून सुद्धा आजपर्यंत कोणीही यांना थोबडवलं नाही. यातूनच कळून चुकतं की यांना सुरक्षेची अजिबातच गरज नाहीये. त्याचं कारण असं आहे की हिंदू देवी देवतांवर विश्वास असणाऱ्या, श्रद्धा असणाऱ्या तमाम भक्तांनी यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. यांच्या त्या घाणेरड्या टीकेला कोणीही भीक घातलेली नाही, त्यामुळे त्यावरून यांना कोणी मारहाण करेल असा प्रश्नच उद्भवत नाही. मात्र हे जे राजकीय विधानं करतात या राजकीय विधानांमुळेच कार्यकर्ते भडकतात आणि मग बीड शहराच्या उबाठा गटाच्या माजी जिल्हा प्रमुखाकडून कानाखाली खावी लागते. अहिल्यानगरमध्ये यांच्यावर चपलांचा भडीमार होतो. हे यांच्या आलतू फालतू राजकीय विधानांमुळे होतं. त्यामुळे यांनी असली आलतू फालतूची राजकीय विधानं करणं सुद्धा बंद केलं पाहिजे मित्रांनो. मात्र यांच्याच्याने हे अजिबातच होणार नाही, यांना हे अजिबातच जमणार नाही. तेव्हा महाराष्ट्र सरकारने तरी किमान एक आता नवा उपक्रम हाती घ्यावा. बेताल बोलणारे जे कोणी राजकीय नेते किंवा कार्यकर्ते आहेत यांच्यासाठी सभ्य भाषेमध्ये राजकीय टीका टिप्पणी करण्याची एक कार्यशाळाच घ्यावी. या कार्यशाळेमध्ये भोंगा राऊत, सुषमा अंधारे, नाना पटोले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले कोमटराव यांचा समावेश करावा आणि यांना ट्रेनिंग देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना ठेवावं. फडणवीस ज्या सभ्यतेने, सुसंस्कारीपणाने भाषण करतात किंवा टीका टिप्पणी करतात तशी अपेक्षा या लोकांकडून अजिबातच केली जाऊ शकत नाही. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी जर मनावर घेतलं आणि महिन्यातून एकदा अशी कार्यशाळा आयोजित केली तर कदाचित थोडाफार फरक पडू शकतो. कदाचित हे विधान सुद्धा तुम्हाला खूप हास्यास्पद वाटत असेल मित्रांनो, पण खरंच हे होण्याची अत्यंत गरज आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामधल्या काही नेत्यांना सुसंस्कृत बोलण्यासाठी अशा कार्यशाळांचं आयोजन करणं अत्यंत गरजेचं आहे असं आम्हाला तरी प्रकर्षानं वाटतं. याबाबतीत तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. उबाठा गटामध्ये आल्यापासून अंधारेबाई यांच्या डोक्यात प्रकाश पडलेला आहे आणि त्यांनी हिंदू देवी देवतांवर टीका करणं बंद केलेलं आहे. कदाचित यापूर्वी त्यांनी जी टीका केलेली आहे त्याचा वचपा तमाम रामभक्तांनी, तमाम भवानी भक्तांनी उबाठाला आसमान दाखवून काढला आणि त्यामुळेच कदाचित उबाठाने स्वतःच म्हणजेच कोमटरावांनी स्वतःच अंधारेबाईंना निक्षून सांगितलं असावं की इथून पुढे देवी देवतांवर निर्लज्जपणे, नालायकपणे, अश्लील, असभ्य अशी टीका अजिबातच करायची नाही, किंबहुना इथून पुढे तुम्ही तोंडच उघडायचं नाही. म्हणूनच लक्षात घ्या मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अंधारेबाई अंधारात गायब झालेल्या होत्या, त्या आत्ता प्रकाशात आलेल्या आहेत. कदाचित त्यांना असं वाटत असावं की आपण आता असं काहीतरी बोललो तर आपण पुन्हा एकदा प्रसिद्धी झोतात येऊ. मात्र असं होणं आता खूप कठीण आहे. त्याचं कारण असं आहे की पाच वर्ष यांच्याकडे कोणी आता लक्षच देणार नाहीये. मात्र आपण सतत सतर्क राहूया, सावध राहूया. त्याचं कारण असं आहे की हे लोक कधीही खोटा नरेटिव्ह पसरवू शकतात, ज्याप्रमाणे आता भोंगा राऊत आणि अंधारेबाई खोटा नरेटिव्ह पसरवत आहेत की आमच्या जीवाला धोका आहे. मूळ परिस्थिती, सत्य परिस्थिती अशी अजिबातच नाही. तेव्हा यांच्या कुठल्याही बोलण्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. विश्वासच ठेवायचा असेल तर प्रभू श्री रामांवर ठेवा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र राम भजन आणि महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र नक्की ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. म्हणजे अंधारेबाईंसारख्या आणखी काही जणांनी जर हिंदू देवी देवतांची टिंगलटवाळी करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना तिथल्या तिथेच चोख उत्तर देता येईल. पण त्यासाठी आपल्याकडे सुद्धा माहितीचा साठा असणं गरजेचं आहे. म्हणूनच हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरचे सर्व व्हिडिओज वेळोवेळी बघत चला. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची मेंबरशिप जी केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होते ती अजून जर घेतली नसेल तर लगेच घ्या, कारण आपल्याला आता थेट चर्चा करून एकमेकाच्या सहकार्याने नवे नवे उपक्रम आणि नव्या योजना राबवायच्या आहेत. तेव्हा महाप्रपंचची अत्यंत कमी सन्मान शुल्क असलेली केवळ एकोणनव्वद रुपये असलेली मेंबरशिप न चुकता घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.